जरांगे पाटलाची maratha आरक्षणाची मागणी योग्य की अयोग्य या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, म्हणजे काय म्हणायचंय ते या आपल्याला निश्चित कळेल. तर जरांगे पाटील maratha समाजाला पन्नास टक्केच्या आतील ओबीसी आरक्षणाची मागणी करत आहेत आणि ही मागणी त्यांची गेल्या कित्येक वर्षापासूनची या ठिकाणी आहे, त्याचा प्रत्यय आपल्याला पुढे येईलच. तर ते ओबीसीतून आरक्षण मागत आहेत. काहींच्या मते त्यांची मागणी घटनात्मक नाही, तर एवढा मोठा maratha म्हणजे समाज जर ओबीसी प्रवर्गात आला तरी त्यांना काय मिळणार आहे? जरांगे पाटलांमुळे जातीवाद वाढलाय असंही काहीचं म्हणणं आहे. तर काहीचा काहींचा त्यांच्या शिक्षणावर आक्षेप आहे, काही तर त्यांना चौथी पास म्हणतात. तर काहीचं बोलणं, काहींना जरांगे पाटलाचं बोलणं गावठी वाटतंय, तर काहींचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटलामुळं maratha समाजाचं नुकसान झालेलं आहे, ई डब्ल्यू एस गेलेलं आहे. तर काहींचं काही तर असं कणत आहेत की जरांगे पाटील सारख्या मागण्या बदलत आहेत. आणि काहींचं तर असा आक्षेप आहे की जरांगे पाटलासारखा माणूस एवढ्या मोठ्या maratha समाजाचा नेता कसा? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील की नेमकं काय आहे, वास्तव काय आहे, हे आपल्याला मुळाशी या ठिकाणी जावं लागेल. तर बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येत नाही, कोणी काय बोलावं काय नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र दोन हजार चौदाला आणि दोन हजार अठराला maratha समाजाला दिलेलं फसवं आरक्षण हे पन्नास टक्केच्या वरचं असल्यानं न्यायालयात टिकलं नाही. हे अचूक हेरणारा एकमेव व्यक्ती म्हणजे जरांगे पाटील. त्यांना माहित आहे की आता पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण टिकत नाही आणि ते त्यांनी सरळ सरळ अशा प्रकारच्या या पन्नास टक्केच्या आतील मागणीचा अट्टहास धरला आणि राज्यातील नव्हे म्हणजे राज्यातील सर्वच राजकीय पक्ष असं म्हणत आहेत की maratha समाजाला आरक्षण द्यावं, परंतु कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता, म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधातले सगळे राजकीय पक्ष असते होते. आणि तरी सुद्धा अतिशय कौशल्यानं जरांगे पाटलांनी ही परिस्थिती हाताळलेली आहे आणि भल्या भल्यांना घाम फोडलेला आहे, सरकारच्या नाकी नऊ आणलेले आहेत आणि maratha समाजात अभूतपूर्व असा बदल झालेला आहे. एक बातमी नुकतीच प्रसिद्ध झाली आणि ती बातमी अशी होती की maratha समाजाच्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या, अठ्ठावन्न लाख, आणि जवळपास सव्वा आठ लाख प्रमाणपत्राचं वितरण झालं आणि हा अहवाल आता प्रसिद्ध होणार आहे. हा अहवाल जवळ जवळपास तयार आहे आणि यामध्ये पुढं असं म्हटलंय की या नोंदीचा फायदा या ठिकाणी दोन कोटी maratha कुटुंबांना होणार आहे, परंतु वास्तव यापेक्षा वेगळं आहे.
एका नोंदीवरून किमान दोन ते चार फक्त सर्टिफिकेट निघत आहेत असं म्हणणं हे धादांत खोटं आहे. निघत असतील, परंतु एका नोंदीवरून किती निघतात तुम्हाला फक्त एकाच तालुक्याचं उदाहरण दोन गावाचं सांगतो. यावरून आपण कल्पना करू शकता की जरांगे पाटील फॅक्टर काय आहे, माणूस काय आहे किंवा ही युक्ती काय आहे. तर हा एक विचार या ठिकाणी बनला, कसा बनलाय तर बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील या ठिकाणी दोन गावाची नावं सांगतो. मोठी गावं आहेत, मार्केटची गावं आहेत, मोठी बाजारपेठ आहेत, सर्क जिल्हा परिषदच्या सर्कलची गावं आहेत. एक गाव आहे साक्षाळ पिंपरी आणि आपण दुसऱ्या गावाकडे तर येऊच. तर या ठिकाणी या दोन गावामध्ये अशा प्रकारचा अशा प्रकारच्या एक एक नोंद सापडली आणि दुसरं आहे ताडसोन्ना. साक्षाळ पिंपरी आणि ताडसोन्ना असे दोन गाव आहेत जे मार्केटच्या आहेत, जिल्हा परिषदेच्या एक सर्कलवर प्रभावी अशा प्रकारची गावं आहेत. अगदी हैदराबादपर्यंत या लोकांनी त्या ठिकाणी गेले आणि या गावाच्या एका कुणबी नोंदीवरून ताडसोन्ना गावात माने कुटुंबाची घरं आहेत जास्त प्रमाणामध्ये, तर साक्षाळ पिंपरीमध्ये या ठिकाणी काशीद आडनावाची घरं मोठ्या प्रमाणात. एका नोंदीवरून सातशे सातशे प्रमाणपत्र या ठिकाणी निघालेले आहेत आणि कोणीही नाकारू शकत नाही. धडधडीत सत्य, ते कुणाला पचणार नाही, परंतु हे सत्य आहे. आणि असं म्हटलं जातं की या नोंदीची संख्या ही पंधराशे पर्यंत जाऊ शकते. बा सातशे प्रमाणपत्र ऑलरेडी निघालेले आहेत. बरं, आपण म्हणाल की ते त्या गावातलेच आहेत का? हो, त्या गावातलेच आहेत. परंतु आता काही घरं फक्त बीड तालुक्यातच नाही, तर ते कोणी वडवणी तालुक्यात राहायला गेले, कोणी माजलगाव तालुक्यात राहायला गेले, कोणी छत्रपती संभाजीनगरला आले, कोणी परभणीला आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, पण त्यांचं मूळ हे तिथं आहे. मग जर एका नोंदीवरून सातशे प्रमाणपत्र या दोन गावात निघत असतील, सातशे प्लस सातशे, तर आपण कल्पना करू शकता की जरांगे फॅक्टर काय आहे आणि जरांगे पाटला मुळं काय झालंय आणि काय नाही, हे येणारा काळच या ठिकाणी सांगणार आहे की आता काय मिळालंय. तर तर अतिशय म्हणजे भल्या भल्यांना घाम फोडणारं व्यक्तिमत्व, अशा प्रकारचं हे कर्तृत्व. म्हणजे भलेही जरांगे पाटलाचं शिक्षण कमी असेल, त्यांचं पुस्तकी वाचनही कमी असेल, मात्र ते माणसं वाचणारं विद्यापीठ आहे. त्यांच्या तोंडपाठ नाव आहेत, कुठल्या तालुक्यात कुठल्या जिल्ह्यात कोण कोण माणूस आहे, तो कसा आहे, हे नुसतं पाहता क्षणी ओळणारा ओळखणारं हे व्यक्तिमत्व आहे. आरक्षण ही कोणाची मक्तेदारी नाही. जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरतो तर त्याचा समावेश ओबीसीत करणं हे अपरिहार्य आहे. हे देशातले अनेक उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणामध्ये हे सांगतंय. आणि जरांगे पाटील जर हीच भाषा बोलत असतील तर मग जरांगे पाटलाची मागणी अयोग्य कशी हो? कुठल्या तोंडाने हे ओरडत आहेत, बरळत आहेत की जरांगे पाटलाची मागणी चुकीची आहे, संविधानिक नाही? हे हे कुठल्या तोंडानं बोलतायत? म्हणजे ही किती गंभीर बाब आहे. इतकंच नाही तर जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी काही गॅजेटियर्स लागू करावेत अशी मागणी केली आणि जरांगे पाटील मागण्या बदलत नाहीत, एकाच मागणीवर ठाम आहेत आणि ती मागणी कालही होती, आजही आहे, उद्याही राहील की मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतील ओबीसी आरक्षण. आणि त्याला नावं त्यांनी भले वेगवेगळे दिले असतील, ते म्हणत असतील गॅजेटियर्स लागू करा, मग ते हैदराबाद गॅजेट्स गॅजेटियर्स असेल, बॉम्बे गॅजेटियर्स असेल, सातारा संस्थांचं गॅ गॅजेटियर्स असेल, औंध संस्थांचं गॅजेटियर्स असेल. आणि हे हे गॅजेटियर्स जुने आहेत. या ठिकाणी माधुरी पाटील विरुद्ध अप्पर आयुक्त आदिवासी विभाग ठाणे प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं आहे की जुने पुरावे ग्राह्य धरावे. जरांगे पाटील हीच भाषा बोलतायत, मग त्यांचं चुकीचं काय आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ही मागणी घटनात्मकच नाही तर राज्यघटनेचा सन्मान करणारी ठरते. ओबीसी हा प्रवर्ग आहे. वर्षानुवर्ष आरक्षण बळकावणाऱ्या काही बोटावर मोजण्या एवढ्या जाती इतरांच्या त्यात शिरकाव होऊ नये याची काळजी घेतात आणि काही स्वयंघोषित नेते छाती बडूबडू या ठिकाणी मायक्रो ओबीसींना काय मिळणार असा कांगावा करतात. परंतु ज्यावेळेस शिक्षणात किंवा नोकरीमध्ये संधीची जागा असते त्यावेळेस तिथं मायक्रो ओबीसी या लोकांना दिसत नाहीत. जरांगे पाटील असं व्यक्तिमत्व आहे ज्यानं फक्त मराठा समाजासाठी लढले नाहीत, सगळ्या खुल्या घटकांना त्यांच्यामुळे लाभ झाला आहे, ओबीसींना लाभ झालेला आहे. अगदी धनगर आरक्षणाची मागणी त्यांनी रेटून धरलेली आहे. एस सी एस टीच्या प्रवर्गासाठी सुद्धा अनेक मागण्या त्यांनी आपल्या आरक्षणाच्या माध्यमातून केलेल्या आहेत. आणि अनेकांची ओरड आहे की एवढा मोठा समाज आला, अहो तिथं क्रिमिलेअर लागू आहे ना, जे श्रीमंत मराठे ते आरक्षणात बसणारच नाहीत ना, ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे ते येणारच नाहीत. त्यामुळं आरक्षणाचा लाभ या ठिकाणी त्यांना मिळणार नाही आणि इतरांना लाभ मिळणार नाही हा दावा इथं तकलादू ठरतो. जरांगे पाटलामुळं, त्यांच्या आंदोलनामुळं जातीवाद वाढला हे म्हणणं निरर्थक आहे. कारण कारण माळी समाजानं जेव्हा आरक्षण मागितलं तेव्हा जातीवाद झालाय का हो? तेली समाजानं जेव्हा आरक्षण मागितलं तेव्हा जातीवाद झालाय का हो?
वंजारी समाजानं आरक्षण मागितलं तेव्हा जातीवाद झाला का हो? अगदी ओबीसी, एन टी, एस बी सीच्या जवळपास सहाशे पन्नास जातींनी आरक्षण मागितलं तेव्हा जातीवाद झाला नाही. आणि फक्त मराठा समाजाला आरक्षण मागू लागलो तर जातीवाद कसा झाला? हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे इतरांनी मागितलं त्यावेळेस नसतो, मग मराठा समाजाची आरक्षणाची मागणी आली तरच जातीवाद कसा? इथं निवड करा, इथं सुपारी घेऊन लढणारे, वातावरण बिघडवणारे किड्यांनी हा जातीवाद पसरवलेला आहे. हे लोक याला कारणीभूत आहेत. इथं जरांगे पाटलाच्या कुठल्याही आरक्षणाच्या मागणीमुळे जातीवाद झाला नाही. असं जर असतं तर अंतरवाली सराटीमध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जी मराठा समाजाची महासभा झाली आहे त्याला ओबीसी समाजाने, धनगर समाजाने स्वतःची पिकं काढून, जमिनी काढून दिल्या नसत्या हो तिथं. एवढंच नाही, अनेक ओबीसी बांधवांनी तिथं पाण्याचे, नाश्त्याचे स्टॉल लावले. अनेक दलित बांधवांनी सुद्धा या ठिकाणी नाश्त्याचे, चहाचे स्टॉल लावले. कसला जातीयवाद आहे इथं? फक्त हे आभासी चित्र निर्माण केलं जाते, प्रत्यक्षात असा कुठलाही प्रकार नाही. या उलट मोठा भाऊ म्हणून मराठा समाजाने प्रत्येकाच्या आरक्षणाचं स्वागतच केलेलं आहे. मग मराठा समाजाने आरक्षण मागितले असंच जातीवाद होतं असं म्हणणं वेडसरपणाचं लक्षण ठरतं. आमचा तो बाब्या नित्राचं ते कार्ट, हा न्याय तर्कसंगत वाटत नाही. जरांगे पाटलाच्या शिक्षणावर आक्षेप घेतले जातात, त्यांना चौथी पा चौथी नापास असं म्हटलं जातं. आता हे लोक आता तोंडावर आपटलेले आहेत, कारण या कमी शिकलेल्या माणसानं सरकारच्या नाकी नऊ आणलेल्या आहेत. जवळपास अख्खं मंत्रिमंडळ अंतरवाली सार सराटी सारख्या आरक्षण भूमीच्या गावामध्ये, आडवळणाच्या गावामध्ये जिथं धड नीट रस्ता सुद्धा नाही, अशा गावामध्ये या ठिकाणी जवळपास अख्खं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी येतं. सर्वच राजकीय पक्षाचे लोक तिथं आपली हजेरी लावतात. एवढंच नाही तर दीड कोटी मराठा समाजाचे बांधव राज्याच्या नव्हे तर देशाच्या कान्याकोपऱ्यातून अंतरवाली सराटीचा रस्ता धरतात. इतकंच काय तर राष्ट्रीय नाही आंतरराष्ट्रीय मीडियाच्या ओबी व्हॅन उभा उभा करण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये जागा शोधतात. तर त्या माणसाला तुम्ही चौथी नापास कुठल्या तोंडानं म्हणणार हो? लाजा वाटले पाहिजेत हे बोलणाराला काहीतरी. आणि त्यांचा त्यांना गावठी म्हणून कितपत शोभतं? त्यांचं कर्तृत्व पहा काय आहे. ठीक आहे, भलेही त्या माणसाच्या बोलण्यामध्ये गावाकडील ग्रामीण भाषेतील शब्द आहेत, परंतु रोग भाई ठोक बोलणारा, अगदी मंत्र्यावर मंत्र्याला सुद्धा तोंडावर सुनावणारा व्यक्तिमत्व म्हणजे जरांगे पाटील या ठिकाणी आहे. आणि म्हणून असं म्हणता येईल की स्वार्थाने बरबटलेल्या या जमान्यामध्ये कोणत्याही आमिषाला बळी न पडता या ठिकाणी समाजाला दैवत मानत अगदी मंत्र्याला तोंडावर सुनावण्याची हिंमत लागते. ही हिंमत शिक्षणातून मिळत नाही, तरी ही हिंमत अनुभवातून कमवावी लागते. हाडाची काड आणि रक्ताचे पाणी त्यासाठी करावं लागतं. पावणे दोन वर्षामध्ये जवळपास आठ आमरण उपोषणाच्या माध्यमातून जीवाची बाजी या माणसानं लावलेली आहे. एक विश्वास समाजाचा कमावलेला आहे. त्यासाठी जातीवंत असावा लागतो. इरा गबाळाचे ते काम नव्हे. चाळीस पैशासाठी सोशल मीडियावर पोस्ट करणं सोपं असतं, मात्र एवढ्या मोठ्या समाजाचा नेता होणं सोपं नसतं. इथं दहा लोक एकत्र येत नाहीत. दहा लोक एकत्र गोळा करायचे म्हटलं तर चार आले की दोन निघून जातात. अशा अवस्थेमध्ये इथं करोडो समाजाचं नेतृत्व या ठिकाणी करणं ही साधी सोपी गोष्ट नाही. आणि ही किमया साधली आहे या कमी शिकलेल्या किंवा कमी पुस्तकाचं वाचन असलेल्या या महान व्यक्तिमत्वात. इतकंच नाही तर मराठा समाजामध्ये नेत्यांची कमी नाही. दगड उचलला की नेता, दगड उचलला की नेता. आणि सर्वच म्हणजे ने भरपूर नेते, गाव तिथं नेता, सर्कल तिथं नेता, तालुक्याला तर नेतेच नेते, जिल्ह्याला नेतेच नेते, इतका प्रचंड समाजात तरीही कोणता नेता सर्वमान्य नाही. कुणालाही न जुमानणारा सम मराठा समाज जरांगे पाटलांना आपला नेता मानतो, यातच सारं काही आलं. समाजातील उच्च शिक्षित मोठ्या पदावरील असे लोक म्हणजे अगदी अधिकाऱ्यांपासून, उच्चपदस्थ अधिकाऱ्यापासून ते शेतकरी, कष्टकरी, सालगडी, शेतमजूर सगळे निसंकोच जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य करतात. आणि काही मंत्री आंदोलनस्थळी जरांगे पाटलाच्या कानात बोलण्याचा प्रयत्न करत होते, तर त्यांनी <clears throat> त्यांनी त्या मंत्र्याला किंवा काही असं मंत्री असं म्हणत होते की आपण पाठीमागं जाऊ, बाजूच्या रूममध्ये जाऊन बोलू, तर पाटलांनी त्यांना ठणकावून सांगितलं, जे काय बोलायचंय ते इथे जमलेल्या हजारो समाज बांधवासमोर बोला. याला सर्व मीडिया आणि सीसीटीव्ही साक्षीला आहे. कानात बोलायचं नाही, जे काय बोलायचं ते समोर बोलायचं, कारण हा लोकांचा विश्वास संपादन करणारा माणूस म्हणजेच हे जरांगे पाटील अशा प्रकारचं नेतृत्व या ठिकाणी आहे. तर त्या माणसाची संपत्ती काय आहे याकडे तुम्ही कुणीही पाहू नका, परंतु त्या माणसानं राज्यभरात उभा केलेला समाज आणि एवढ्या ताकदीनं उभा राहिलेला समाज हीच या माणसाची खरी ताकद आणि खरी श्रीमंती आहे, ही कुणीही नाकारून चालणार नाही.
आणि इथं जमलेल्या हजारो लोकांसमोर बोला, असं त्यांचं हे हे सगळं बोलायला सुद्धा धारिष्ट लागतं. आणि हे हे केव्हा येतं? जेव्हा नाणं खणखणीत वाजतं तेव्हाच हे होतं. म्हणून आज सायंकाळची सभा, आज सायंकाळी सहा वाजता होणारी सभा उद्या सकाळी पहाट किंवा सकाळी उजडल्यावर सहा वाजता होते आणि एकही माणूस जागचा हलत नाही. कडक त्या ठिकाणी कडाक्याची थंडी त्या ठिकाणी असते. तर हे तेव्हाच होतं. उगाच नवमाय पाटील म्हणतात ई डब्ल्यू एस आरक्षण जरांगे पाटलामुळं गेलं असं म्हणतात, जरांगे पाटलामुळं बंद झालं. मध्ये ई डब्ल्यू एसला दुसरेच लोक या ठिकाणी लागले, मराठा समाज बाहेर पडला, मराठा समाजाचं नुकसान झालं, असं काही या ठिकाणी ऊर बडबडू सांगू लागले. हो, जरांगे पाटलांनी दहा टक्के एस सी बी सी आरक्षणाची मागणी कधीही केलेली नाही. राज्य सरकारनं आपल्या स्वार्थापोटी आणि विविध राजकीय पक्षांनी आपल्या स्वार्थापोटी हे दहा टक्के पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण मराठा समाजावर लादलं, त्यामुळं या ठिकाणी मराठा समाजाचं ई डब्ल्यू एस बंद झालेलं आहे. जरांगे पाटलाचा यात काडीचाही संबंध नाही. आता तुम्ही बळच काही ढकलत असाल तर त्याला कुठलाही अर्थ उरत नाही. तर हे सरकारचं किंवा सर्वच राजकीय पक्षांचं महापाप आहे आणि त्यामुळं मराठा समाजाचं ई डब्ल्यू एस जाण्याला जरांगे पाटील कुठंही कारणीभूत नाही. जरांगे पाटील वेळोवेळी मागण्या बदलतात असंही म्हटलं जातं, तर हे सर्वस्वी चुकीचं आहे. आपण जरांगे पाटलांना समजूनच घेतला नाही. त्यांनी कुठंही मागणी बदललेली नाही. त्यांची एकच मागणी आहे, ती ठाम आहे, पन्नास टक्केच्या आतील ओबीसी आरक्षण. हां, भले त्यांना त्यांनी वेळोवेळी नावं वेगवेगळी दिली असतील. त्यांनी असं म्हटलं असेल की गॅजेटियर्स लागू करा, त्यांनी असं म्हटलं असेल की कुणबी नोंदी शोधा, त्यांनी असं म्हटलं असेल की मराठा हाच कुणबी आहे, त्यांनी असं म्हटलं असेल की सगळे सोयरे लागू करा, परंतु सगळ्याचा अर्थ एकच होतो, ते म्हणजे पन्नास टक्केच्या आरक्षण. आणि ही न्यायालयाची भाषा आहे, म्हणजेच संविधानाची भाषा आहे. इथं सुपाऱ्या घेऊन काहीही बोलालो, परंतु हे धारिष्ट्य लागतं, हे सामर्थ्य लागतं. आणि या करोडो समाज यांच्या पाठीशी का उभा राहिला हो? तर समाजाचे समाजानं त्यांचा विस म्हणजे त्यांची निष्ठा पाहिलेली आहे, त्यांचं त्याग पाहिलेला आहे, त्यांचं समर्पण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी हा समाज त्यांच्या पाठीशी कालही उभा होता, आजही उभा आहे आणि उद्या सुद्धा उभा राहील. काही असतील भांडगुळ अपवाद अपवादात्मक की नावं ठेवतील, परंतु या ठिकाणी सत्य मात्र नाकारता येणार नाही.